श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आज बुधवार संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी हे व्रत बाप्पा श्री गणेशांना समर्पित आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांची आराधना केल्याने जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होतात. संकष्ट चतुर्थी दिवशी बाप्पांच्या उपवासाबरोबर बाप्पांची पूजा केल्याने प्रत्येकाच्या आयुष्यातील दुःख नष्ट होते व भक्तांच्या आयुष्यात सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी चंद्राची विधिवतपणे पूजा करल्यास विशेष विधी आहेत आणि त्याशिवाय हे चतुर्थीचे व्रत पूर्ण होत नाही. या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत पूर्ण होण्यासाठी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील संकटांचा नाश होतो. जी व्यक्ती मनोभावे व श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा करते त्यांचे सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी व जीवनात यश देखील देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते, म्हणूनच ते आपल्या सर भक्तांची दुःखात कधीही ते एकटे सोडत नाहीत आणि म्हणूनच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय शेअर करणार आहे. तर तो उपाय आहे, संध्याकाळी आपल्याला काबरा कापरासोबत किंवा भीमसेनी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे आणि ती वस्तू जाळल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होणार आहेत आणि बाप्पांची कृपा आपल्यावर होऊन आपल्या मनातील कोणतीही कठीण इच्छा, घरातील नकारात्मकता ही दूर होणार आहे. असा हा अतिशय पवित्र किंवा प्रभावी उपाय मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर संकष्ट चतुर्थी हे जे व्रत आहे ते महिन्यातून एकदा येते. या दिवशी सर्वजण व्रत करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करतात. त्याच्याबरोबर ज्या लोकांना काही दुःख असतील, अडचणी असतील तर या दिवशी काही उपाय केल्याने ते दूर होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या पूजेबरोबरच या दिवशी चंद्राच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही या दिवशी चंद्राची पूजा करून जर उपवास सोडला तर याचे फळ तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात मिळत आहे. तर पहा, आज सायंकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सायंकाळी दिवाबत्ती गणपती बाप्पांजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या तुळशीजवळही तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती दाखवायची आहे आणि घंटानाद हा सर्व घरातून करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. हा फक्त महिन्यातून आपल्याला एकदाच हा उपाय करता येतो. तर बघा, गूळ खोबरे हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. खोबरे हे खूप पवित्र मानले जाते. प्रत्येक ठिकाणी आपल्या पूजेमध्ये किंवा धार्मिक विधीमध्ये गूळ खोबऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही पूजा करत असाल तर नैवेद्य म्हणून गूळ खोबरे ठेवण्याचा प्रथम मान्य आहे. तर आज आपण असाच खोबऱ्याचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचा आहे, एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, तो घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये असणारा कापूर, तो तुम्ही साधा घेऊ शकता किंवा भीमसेनी घेऊ शकता. कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर जे आपण कापूर जाळायचं भांडं असतं, पात्र असतं, त्यामध्ये तो खोबऱ्याचा छोटासा तुकडा आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला दोन कापरा कापूर ठेवायचे आहेत, कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि पूर्ण घरातून आपल्या फिरवायचा आहे. आणि फिरवत असताना ओम विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घंटानाद करत हा कापूर जो आहे तो आपल्याला पूर्ण आपल्या घरातून स्वयंपाकघर, बेडरूम, किचन किंवा तुमचा हॉल, गॅलरी सर्व ग्रह घरातून याचा धूर आपल्याला पसरवायचा आहे किंवा हे फिरवायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस हे आपल्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारातून बघा भरपूर प्रमाणात निगेटिव्हिटी येत असते, वाईट शक्ती ही सायंकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी किंवा गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरात जी न नकारात्मकता आहे ही नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मकता ये येणार आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तो खूप प्रभावी आहे. हा आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या रात्री सायंकाळी करायचा आहे. कापरा सोबत तुम्हाला खोबऱ्यावर कापूर ठेवून जाळायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर जे काप खोबरं शिल्लक राहतं ते तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.